ग्रामपंचायतीच्या विकास धोरनामुळेच होनाडचे सरपंच प्रकाश पाटील यांना दैनिक पुढारीचा उत्कृष्ट सरपंच पुरस्कार प्रदान. खालापूर तालुक्यात विकास कामांमध्ये अग्रगण्य स्थानी राहीत जनतेला समस्यांपासून दूर ठेवून पुढील पिढीच्या भविष्याचा विचार करून विकासाचे धोरण समोर ठेवीत होनाड ग्रामपंचायत हद्दीत कार्य करणारे होनाड ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच प्रकाश पाटील यांना लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या दैनिक पुढारीकडून उत्कृष्ट सरपंच म्हणून सन्मानित करण्यात आले. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे आणि रोजगार हमी व फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. प्रकाश पाटील हे गेली 12 वर्षे होनाड ग्रामपंचायतीमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी दोन वेळा उपसरपंचपद भूषवले असून यावेळी त्यांनी थेट सरपंच पदासाठी झालेल्या निवडणुकीत विक्रमी मतांनी निवडून येत होनाड ग्रामपंचायती धुरा हाती घेतली. गेली 10 वर्षे उपसरपंच असताना मोठा अनुभव हाताशी धरत ग्रामपंचायतीच्या विकासासाठी विविध विभागातून निधी आणून ग्रामपंचायतीचा चेहरा मोहरा बदलवीत असताना स्वतः सरपंच झाल्यानंतर एका वेगळ्या स्वरूपात ग्रामपंचायत निर्माण करीत ज्या गोष्टींची उणीव आहे त्याकडे लक्ष केंद्रित केले. यामध्ये गावात काँक्रीटचे रस्ते, अंडरग्राऊंड गटारे, ग्रामपंचायत हद्दीत दिवाबत्ती, जलजीवन पाणी योजना, मंदिर सुशोभीकरण, आदिवासी वाडीत घरकुल असे विविध विकास कामे पूर्णत्वास नेत सरपंच झाल्यानंतर जो ध्यास घेतला होता त्या बाजूने चालत गावातील तरुणांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी अद्ययावत व्यायामशालेची निर्मिती केली. त्यांना चांगला रोजगार मिळावा यासाठी ग्रामपंचायत हद्दीतील कारखान्यांमध्ये चांगले संबंध प्रस्थापित करीत मोठ्या संख्येने नोकऱ्या मिळवून दिल्या. अनेक तरुणांना व्यवसाय मिळवून देत गावात एकही तरुण बेरोजगार राहणार नाही याची काळजी घेतली. अनेक कारखान्यांमधून CSR निधी मिळवीत गावासाठी रुग्णवाहिका, कचरा गाडी, पाणी शुद्धीकरण प्रकल्प, नदी नाले स्वच्छता, संपूर्ण रस्त्याला सोलर दिवाबत्ती तसेच जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये लागणारे विविध प्रकारचे साहित्य उपलब्ध करून देण्यात यशस्वी झाले. भविष्यात होनाड ग्रामपंचायत ही 100% कचरा निर्मूलन करणारी ग्रामपंचायत करण्याचा मानस सरपंच प्रकाश पाटील यांनी ठेवला असून त्यांनी शाश्वत विकासाला महत्त्व देत केलेले प्रत्येक काम 10 वर्षे तरी चांगले राहिले पाहिजे असे विचार पाटील यांचे असल्याने चिंचोली गोहे गावाने त्यांच्यावर विश्वास ठेवत बिनविरोध निवडून दिले आहे. त्यामुळे त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नसून आज दैनिक पुढारीकडून मिळालेला पुरस्कार मी माझ्या गावातील नागरिकांना समर्पित करीत आहोत, असे वक्तव्य सरपंच पाटील यांनी कार्यक्रमावेळी केले. तर कार्यसम्राट सरपंच म्हणून ओळख निर्माण झालेल्या प्रकाश पाटील यांना उत्कृष्ट सरपंच म्हणून सन्मानित केल्यानंतर त्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत होनाडचा सरपंच झाल्यापासून आजपर्यंत आपण जो पुरस्कार मला मिळाला, हा पुरस्कार आम्ही केलेले, आमच्या सर्व सदस्य असतील, उपसरपंच असतील, किंवा आम्ही स्वतः लक्ष घालून शाश्वत विकासाकडे आम्ही लक्ष दिलं. आणि शाश्वत विकास म्हणजे आज केलेलं काम हे पुन्हा 10 वर्ष त्या कामाकडे लक्ष न देता, म्हणजे ते काम 10 वर्ष कमीत कमी टिकलं पाहिजे, अशी कामं आम्ही गेली 2 वर्षामध्ये केली असल्यामुळंच आमचा हा आदर्श सरपंच पुरस्कार मिळवण्यासाठी मला त्याची निवड करण्यात आली. ग्रामपंचायतीच्या मागील 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आम्ही आर्थिक दुर्बल घटकापासून निराधार महिला असतील, आदिवासी लोकं असतील, ह्यांच्याकडे विशेष लक्ष दिलं गेलं गेलं. आदिवासींसाठी आम्ही 40 एक घरकुलं मंजूर करून त्यांची पूर्णत्वाकडे आम्ही त्यांची वाटचाल सुरू केली. शिक्षणासाठी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये 3 रायगड जिल्हा परिषदच्या शाळा येतात, एक महाविद्यालय येतो. त्यासाठी विशेष असं स्वतः ग्रामपंचायतीचा 15 वित्त आयोग असेल, अंगणवाडी असतील, त्यांच्यासाठी 15 वित्त आयोगातून शिक्षणासाठी जे जे त्यांच्यासाठी लागेल ते देतो. आपला भाग औद्योगिकरण असल्यामुळे CSR फंडांची ज्या कंपन्या आपल्याला देतात त्यांच्याकडे आपण विशेष लक्ष देऊन त्यांच्यावर पत्रव्यवहार करून तो सुद्धा शिक्षण व इतर कामासाठी आपण त्याचा उपयोग करतो. आत्ताच आपण AK India company या कंपनीच्या मार्फत संपूर्ण ग्रामपंचायती हद्दीमध्ये CSR फंडामधून सोलर प्लानरचे दिवे, पथदिवे आपण या ठिकाणी बसवलेले आहेत. त्याच्यामुळं गावाची शोभा तर वाढलीच, शिवाय ग्रामपंचायतीचं वैभव त्याच्यामध्ये दिसून येतं. त्याचबरोबर जलजीवन अंतर्गत पाणी योजना आपण पूर्ण केली असून त्याचा आदिवासी व इतर भागातील जी नवीन वसाहत आपल्याकडे निर्माण झाली आहे त्यांना त्याचा पूर्णपणे फायदा मिळतो. युवकांसाठी खास विशेष म्हणजे त्यांचा जो नोकरीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, त्यासाठी औद्योगिक क्षेत्रातील सलोख्याचे संबंध राखून जास्तीत जास्त युवकांना कशा प्रकारे आपल्याला नोकरी देता येईल याच्यासाठी आपण विशेष प्रयत्न करीत आहोत. त्याचबरोबर गावातील युवक आहेत त्यांच्या शारीरिक दृष्टी चांगली असावी यासाठी आपण व्यायामशाळा आपण कार्यरत केलेली आहे. त्याचाही गावातील युवक चांगल्या प्रकारे फायदा घेत असतात. आणि ग्रामपंचायतीच्या पुढचं जे ध्येय आहे, आत्ता सध्या आपल्याकडे ग्रामपंचायतीच्या CSR फंडामधून मिळालेले आपल्याकडे घंटागाडी अवेलेबल आहे, आपल्याकडे ॲम्ब्युलन्स अवेलेबल आहे, परंतु आपल्याकडे ग्रामपंचायतीची जागा नसल्यामुळे आपल्याला कचऱ्याचा थोडासा प्रॉब्लेम निर्माण होतो, परंतु शून्य कचरा निर्मितीचे महत्त्व पटवून देऊन महिलांना आपण कमीत कमी कचरा निर्माण करून जो आमचा आरोग्य कर्मचारी आहे तो गावातील कचरा, गटारा वगैरे साफ करून कचऱ्याची विल्हेवाट गावातल्या गावातच लावली जाते. पण एक प्रश्न मात्र आमच्याकडे आहे, त्याचाही आमचा कंपनीच्या CSR फंडातून कचरा निर्मिती म्हणजे कचऱ्याचे विघटन म्हणजे कचऱ्याचा नायनाट करण्याचा प्रयत्न हा विशेष पुढचा आमचं व्हिजन असणार आहे. का ती तो एक जर झाला तर आमची ग्रामपंचायत पूर्ण स्वयंपूर्ण आणि परिपूर्ण अशी ग्रामपंचायत होईल असं मला वाटतं. आज आम्हाला दैनिक पुढारीनी आदर्श सरपंच पुरस्कार दिल्याबद्दल मी दैनिक पुढारीचं आभार व्यक्त करतो आणि त्यांनी आम्हाला आदर्श सरपंच पुरस्कार दिल्यामुळेच आम्हाला जी काम करण्याची नवीन ऊर्जा या ठिकाणी निर्माण झाली आणि ह्यापुढे सुद्धा असे पुरस्कार मिळाल्यास नवनवीन लोकांना त्याची स्फूर्ती निर्माण होईल आणि आपण यापुढेही नक्कीच असं कामासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि जो हा मिळालेला पुरस्कार आहे तो मी माझ्यासाठी न ठेवता तो माझ्या गावासाठी मी समर्पित करतो की माझ्या गावामुळेच मला हा पुरस्कार मिळाला गेला. त्यांनी जर मला आज निवडून दिलं नसतं तर मला ही कामे करता आली नसती. म्हणून मी माझ्या गावाचं विशेष आभार, सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या ग्रामपंचायतीचं नाव जास्तीत जास्त कसं मला पुढं नेता येते यासाठी विशेष प्रयत्न करतो.